दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सर्वत्र रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ईद निमित्त Nashik शहरातील पारंपरिक ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी एकत्रित येत सामूहिक नमाज अदा केली. जिल्हाभरात ईद उल फित्र अर्थात रमजान ईद साजरी करण्यात आली. शहरातील शहाजहान ईदगाह मैदान येथे हजारो मुस्लिम बांधवांनी एकत्रित सामूहिक नमाज पठण केले. शहर ए खतीब हाफिज हिसामुद्दीन अशरफी यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्य नमाज पठणाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी मुस्लिम समाजात मोठा उत्साह पाहायला मिळाला. नाशिकच्या शाही मशिदीसह शहरातील इतर भागात बुधवारी सायंकाळी चंद्रदर्शन झाले. बुधवारी मुस्लिम बांधवांच्या रमजान या पवित्र महिन्याची सांगता झाली असून त्यानुसार ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण करण्यात आले. ईद निमित्ताने शहरातील मशिदींवर आकर्षक रोषणाई करण्यात आली असून शहरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. ईदच्या पूर्वसंध्येला मुस्लिम बांधवांनी एकमेकांना आलिंगन देत ईद मुबारक म्हणत शुभेच्छा दिल्या. दरम्यान यावेळी भारतात तसेच जगात शांततासाठी प्रार्थना करण्यात आली. नमाज पठणानंतर सर्व धर्मीय समाज बांधवांनी तसेच police उपायुक्त प्रशांत बच्छाव, police उपायुक्त विजयकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ, police निरीक्षक मधुकर कड, माजी खासदार हेमंत गोडसे, राजाभाऊ वाजे, दशरथ पाटील, सुधाकर बडगुजर, वसंत गीते, विलास शिंदे, आकाश छाजेड, शेख हनीफ बशीर यांच्यासह मोठ्या संख्येने मुस्लिम बांधवांनी ईदच्या शुभेच्छा दिल्या. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.